नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज 16 जुलै, आज शिवमचा वाढदिवस आहे. तर हॅपी बर्थडे शिवम. काय?
Thank you.
हां राधा, तुझं आवरून झालं?
Happy birthday. Thank you.
नाही.
Happy birthday. Thank you. Birthday.
काय?
Thank you. Happy birthday. Thank you.
तर मुलांनी सगळ्या विश केलं आहे शिवमला. तर झालं आवरून सगळं मुलांचं आता आणि मका ठेवली. आता सगळं आवरून घेतलं आहे, बेडशीट धुवायला घेतले. मुलं गेली शाळेत. 9 वाजले ते आणि गुरं आणून बांधली ती. आज उशीर झाला गुरं आणायला, लेकरांचं आवरायचं होतं बापूचं, त्याच्यामुळं. चला आता फवारायचं आहे आपल्याला, टमाटा फवारून घ्यायचा आहे. ह्याने गेले ते वर औषध करायला. एक गई राहिली बांधायची तेवढी, तिला इथं आणून बांधते. मग झालं, वर जाऊन फवारून घरी जायचं. कपडे भिजत घालून आली आहे, कपडे धुवायची परत नंतर. गाईला बांधून घेते इथं. तर औषध करून झालंय आणि इकडं सुरुवात करायची आता टमाटा फवारायला. STP चालू केला आहे आणि नळी आपली बघा कशी हालते. चला आता फवारून घेऊया. झाला फवारलाय आणि आता झालंय फवारायचं, बंद करायचं चालले आता मी STP. बंद केलं. चला आता घरी जायचं.
झालं आता आणि आम्ही चाललो आता गोसावळ्याच्या वेलाकडं. फवारताना ह्यांना गोसावळी दिसली. चला बघूया किती आहे किती आणि घेऊन जाऊया आज घरी.
तो तिथे काय माझं ते दोन आहेत.
कुठे ती?
ही मोठं नाही एवढं मोठं.
थोडा की मग चांगलं गवलंय हा.
एक नंबर आहे. टकेटली.
टाकू का? हे बघा, चांगलं गवलंय गोसावळं. अजून गवतीन दोन तीन.
दोन तीन आहे, उभीच एक आहे.
हा.
उभीच एक आहे, मी बघितलेली दोन.
दोन अजून गवतीन असते नाही आतमध्ये. अहो, वेल चांगलं झालंय हा? पाणी त्याला मिळतंय.
हो, दर दोन झाले.
दोन.
अजून एक आहे.
गोसावळ्याच्या वेलावर पण मुंग येते का नाही?
तीन गवली बघ मला.
तीन गवली का?
एक अजून तिथे एक आहे वर.
वर आहे का?
नाही दिसतंय कुठं.
थांबा मग बघते मी. इथं बारकी बारकी लागली ती की अहो इकडं वाटला चाले ते अहो पण. हो का? गवली तीन, जरा बारकी ती, ही जरा मोठं आहे, पण चांगले कवळी ती. चला जाऊया आता घरी. वरून आले आताच, जेवण केलं आणि इथं आता कपडे चांगले भिजले ती, कपडे धुवून घेते आता. वाजल्या, कपडे धुवून झाले आता माझे सगळे. आज भरपूर कपडे होते.
माळावर म्हणते नुसतं.
आता आम्ही चाललोय माळावर टमाटी बांधायला. गुरं पाणी लावून घेते आधी आणि मग टमाटे बांधायला जायचं. चला, ह्याने पण यायला लागले ते आज.
सकाळी उड लागली.
तर आम्ही चाललोय आता माळावर दोघं जण. वर्षा गेली पुढं, आता मग चाललोय आता.
मी काय काम करणार ना रे बाबा आज.
का का काय का
फवारायचे मला पण हे दुखा लागले माझ्या फवारा सकाळी.
बरं. तर ह्याने काय नुसतं निवांत बसाय येणार आहेत आज माळावर. चला जाऊया माळावर. लवकर यायचं आहे माघारी, कारण का आज बापूचा वाढदिवस आहे. जायचा कोण आहे आज केक आणायला गावात?
बघू.
कशात?
तुला वाटायचं तुझ्या.
बर, चला. आले आता टमाट्यात, तेवढं बांधून घ्यायचं आपल्याला. तर 2:30 वाजत आले त्या आणि इकडं आपल्या धरलेली पात तेवढी झाली सगळी. आणि आज एकदाची टमाटा सगळं बांधून झाला आहे. कसा दिसतोय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता घरी जायचं आहे आपल्याला. चला जाऊया. पाण्याची कॅटली आणली होती, ती घेऊन जाऊया आता. आणि इकडे बघा पाऊस यायला लागला बारीक.
सुतळी घेतली घरी आता. चला जाऊया घरी. रानातनं घरी आलो, कपडे वाळलेत, कपडे वाळून खाली खडीवर पडलेत. आता कपडे काढून घेते आणि शरडांना थोडी वैरण टाकून घेते. चला कपडे काढते आता. वडे तयार झाले ते आता. आज स्वयंपाक काय केलाच नाही, आज वडापावाचा बेत आहे. आणि इथं वाढदिवसाची तयारी करून चालू आहे. ताट करून घेतले आता इथं मी.
आजूला काय म्हणते, आजूला काही आणलं.
आज तुला आवरायचं नाही का? का र? तर बापूने आवरून घेतले आता.
तसलं काढ गं.
हात राय मीच.
चालू आहे.
कुठला कापायचं बघ बाप्या.
दोन आणले ते का हो?
कसलं आहे?
कस काय?
हे का कुठलं शब्द?
मोठा नव्हता मग बारक पुराचं नाही म्हणलं बापा वाहन लागायचं.
होय.
ते सर्कल करा.
तर हा दुसरा केक आणलाय. दोन दोन केक आणलेत मुलांसाठी. काय आणलंय आदू तू?
राहू दे ना.
हा ते आणलंय चिटकवायला. तर इथं चालू झाली बड्डेची तयारी झाली इकडं.
जा, हाय हाय झाली.
आणि इथं चालू आहे आता ओवाळायला.
पाव खाल्ला नाही तो?
थांबा केव्हा बड्डे तर उद्या पाव खायला.
वडापाव खाल्ला नाही बाई. ते तसला प्राणी भाले. कोण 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 पावाला बोलत होता का? कोण होता का?
तुम्ही ना टाकत.
साहेब हे हे गवली की.
तुला का झालेला झालं बाबा. खाली वा, खाली वा, एक मिनिट.
धरा गं.
दे रे आपा खाऊ.
हे कुठं?
फोटो फोटो काढ आता.
फोटो काढ की. राधे उठतेत ना तू.
ना बसू दे बसू दे. जबाले तू अलीकडे बसा इथं. बिस्किट घ्यायची त्याची खायला आपल्याला. जा आण जा.
ते त्यांना हातात धरली.
त्याने लगे हात ठेवला बिस्किटावर. लय आहे तर पुढे मी सगळ्यांनी.
त्याला कोण धमकावलं रे ह्याला?
कोणाला?
त्याला
कोण नाही, तीच गेला भांडणं झाली म्हणून.
धर बापू.
काय होतंय तिथे राडा झाला की सगळे गर्दी की काहीतरी होते, धिंगाणा होऊन बसतो त्यामुळे.
कोणाची भांडणं झाली?
इकडे बघ.
फोटो काढा.
जरा
जा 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 लवकर जा आपाला.
नीट तू नीट धरतोय.
नीट जरा नो नीट बाकी
जा.
लय घसा घसा लावायचं नाही, आजाच लावायचं असतं राजे.
करून.
हा साखर चार.
साखर चार.
ती मच्छरदाणी लागली मध्ये मध्ये काय.
खाली हा धर बाबा.
अगं ओळखीचा उलट झालं.
सोड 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 बोलायला सोड. वा दिला व्यवस्थित. बस ओके जा.
जा, जा, जा.
फोटो काढाय घे.
तोंड मीठ.
आपलं दादा दिसते ते.
ताट पडतं, हात लावून बस. मला happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday to you Shivam, happy birthday to you.
चारा केक त्याला आता. एक जण
एक, एक,
ले.
बाले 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 बाले.
बाल्या चार आप्पाला त्याला बाल्याला
थोडं थोडं.
इकडे बघा, इकडे बघा.
थोडा थोडा थोडा.
हा.
सारखी त्याला अरे.
मला तर वाटलं तूच खातो काय की आता आता.
हा बस करा का बस आता.
बस झालं सर.
बर कसं
बस बस बस.
करा हा बस करा दो. दे हातात, दे हातात दे.
तीच झालं, तीच तीच झालं जरा इकडे बघ. इकडे बघ बाय.
आणि सगळेजण बसले आता केक खाण्यासाठी. ए वडापाव खायचं नाही ते कर हा.
कोणी खावा नाही खावा. आम्ही चालू केली हो ना.
मोठं घ्या जरा जरा.
मोबाईल रिमोट कुठं आहे? कोणाकडे आहे?
जरा कूलरवर.
तर आता वाढदिवस झालाय आणि आता आम्ही सगळेजण जेवण करायला बसणार आहे आता.
वाढ वाढ.
दादा, चौक.
थांबलीस?